नमस्कार मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून राज्यामध्ये अतिवृष्टीचा जो तडाखा बसलेला आहे, या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना जो फायदा व्हायचा होता, म्हणजे जे शेती पिकांसाठी जे लागणारे पाणी होते ते तर मिळालेच मिळाले, पण या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठे नुकसानसुद्धा झालेले आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे क्षेत्र आहे ते जलमय झालेले आहे. बऱ्याचशा शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. पाणी शिरून जे त्यांचं पीक होतं ते पूर्णतः नष्ट झालेलं आहे. अशामध्येच शेतकऱ्यांना फायदा होण्याच्या जागी यांना नुकसानाचा झळा सोसावा लागत आहे. अशामध्येच आता सध्या शेतकऱ्यांना गरज आहे ती त्यांच्या आर्थिक मदतीची, कारण पीक विमा कंपनीला 72 तासाच्या आत कळूनसुद्धा आता पीक विमा कंपनी नेमकं किती क्लेम अमाऊंट देते आणि शेतकऱ्यांना कितपत लाभ होतो याबाबत कुठलीही सकारात्मकता नाही आहे. अशामध्येच आता सध्या शेतकऱ्यांना आशा लागून राहिलेली आहे ती अतिवृष्टीचे जे नुकसान भरपाई आहे त्या संदर्भात. यासाठीच जे शेती पिकं होते, ज्यामध्ये कापूस असेल, मूग असेल, तूर असेल किंवा सोयाबीन किंवा बरेचसे मुख्यत्वे करून मिरची पीक असेल किंवा अद्रक पीक असेल, या पिकांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण बघू शकता की जे कपाशी हे जे पीक आहे ज्यामध्ये पाणी शिरून अशा प्रकारचे नुकसान झालेले आहे. अशामध्येच आता सध्या कृषी विभाग महाराष्ट्र शासन नेमकं शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी देते कधी आणि शेतकऱ्यांना नेमकं त्यांच्या नुकसान भरपाई संदर्भातील जो नवीन लाभ आहे तो मिळणार कधी, याबाबत सर्व शेतकऱ्यांचे जे लक्ष आहे ते आता सध्या कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि आता सध्या येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना याचा कितपत लाभ होणार आहे हेच बघण्यासाठी प्रत्येक शेतकरी वर्ग जो आहे तो आतुरता ठेवून आहे. मका पिकाचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मका हे जे पीक होतं ते जमीनदोस्त झालेलं आहे. अशामध्येच नेमकं या मका पिकाला आता कुठलेही जे पीक आहे ते येण्याचा चान्सेस राहिलेले नाही आणि कपाशीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे या कपाशी पिकात सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जेणेकरून कपाशी असेल किंवा मूग असेल किंवा तूर असेल किंवा सोयाबीन असेल, या पिकांना जे काही येणारं पीक होतं ते येण्याचे कुठलेही चान्सेस राहिलेले नाही. अशामध्येच आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा झाल्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे की याबाबत लवकरच समाधानकारक निर्णय घेण्यात येईल आणि शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा सुद्धा जो लाभ आहे तो लवकरात लवकर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशामध्येच आता नेमकं आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्य कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे हे शेतकऱ्यांबाबत नेमके कुठले सकारात्मक निर्णय घेणार आहेत हेच बघण्यासाठी प्रत्येक शेतकरी वर्गाचं या येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर लक्ष लागून असणार आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही अतिवृष्टी संबंधित किंवा पीक विमा संबंधित जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून पीक विमा असेल किंवा अतिवृष्टी असेल.